तू साडेपाचशे कोटी रुपये दिलास तर मी तुला ह्याच्यातनं निर्दोष बाहेर काढतो साधारणतः दोन हजार तेवीसचा प्रकार आहे हा गायकवाड कुटुंबावरती दोन हजार एकवीसमध्ये गुन्हे दाखल झालेले आहेत त्यावेळेला सुपेकर साहेब इथं जेल ऑथॉरिटीला होते आणि त्याच्यानंतर त्यांच्यावरती इथे एक जेलमध्ये एक हमला झालेला होता त्याच्यानंतर त्यांच्या सुरक्षेचे कारणास्तव किंवा त्यांच्या सोयीसाठी त्यांना अमरावती जेलमध्ये वर्ग करण्यात आलं आणि वर्ग केल्यानंतर तिथं जी काही एस पी आहेत डॉक्टर ॲडव्होकेट चिंतामणी ते हे सुपेकर साहेबाच्या नातलक आहेत असं आम्हाला समजण्यात आलं आम अमरावती कारागाराच्या एस पी त्याच्यानंतर त्यांना तिथं एकोणीस आठ दोन हजार तेवीस रोजी सुपेकरांनी तिथं भेट दिली असता साधारण तसं काही नऊ ते साडेबारापर्यंत ह्यांना एक विशेष कक्षामध्ये बोलवण्यात आलं विशेष कक्षामध्ये बोलवण्यात आल्यानंतर ह्यांना धमकवण्यात आलं की तुझी दीड हजार कोटीची प्रॉपर्टी आहे हे तू साडेपाचशे कोटी रुपये मला दे मी तुला ह्या सर्वांना सर्व फिर्यादीला हे करून ते सर्व माझं ऐकतील आणि ते माझ्या संबंधित आहेत आणि तू साडेपाचशे कोटी रुपये दिलास तर मी तुला ह्याच्यातनं निर्दोष बाहेर काढतो अशा प्रकारे त्यांनी दोन हजार तेवीसमध्ये सांगितलेलं आहे

होते। चार चार आता त्याच्यामध्ये जी गायकवाड आतमध्ये असताना त्यांची काही प्रॉपर्टी होती त्या प्रॉपर्टीमध्ये एसबीआय असेल क्रोमा असेल या लोकांना त्या लोकांचे पण आमच्याकडे पत्र आलेले गायकवाडांना त्यांनी पत्र पाठवलं की संबंधित जी व्यक्ती आहे दीपक साळुंके ते आम्हाला धमकावतोय त्या त्यांच्या किरायादारांना तसं त्यांनी पत्र जेल ऑफ जेलमध्ये गायकवाडांना दिलेलं आहे सुपेकरांनी थेट पैशाची मागणी केली काय चिंता म्हणेल नाही नाही सुपेकरांनी सुपेकरांनी भेटून स्वतः जेलमध्ये जाऊन भेटून एकोणीस आठ दोन हजार तेवीसचं प्रकरण आहे तिथं जाऊन भेटून गायकवाड यांचं जर बॅकग्राऊंड पाहिलं तर ते अत्यंत क्रूर आहेत त्यांच्यावर अनेक गुन्हे दाखल आहेत मगरी पळून लोकांना धमकवतात अशा एखाद्या व्यक्तीनं अशा आरोप केले तर ते कितपत सत्य आहेत हा आता याच्यामध्ये गायकवाडांवरती गुन्हे दाखल आहे ते बऱ्याच गुन्ह्यामध्ये त्यांना जामीन मान्य न्यायालयाने दिलेला आहे त्याच्यामध्ये आणि तीनशे सत्याहत्तर जसं सर्टिफिकेट यांनी इश्यू केलेलं आहे का त्या हॉस्पिटलमध्ये त्या कधी गेलेल्या नाहीत किंवा तिथं उपचार कधी घेतलेले नाहीत किंवा तिथल्या लोकांचं असं म्हणणं आहे माहितीच्या अधिकारामध्ये काढला असता की आमच्याकडून हे कुठलंही सर्टिफिकेट इथून इशू झालेलं नाही कारण की यांनी संघ धमकावलं मारहाण केली आहे का आम्ही माहितीच्या अधिकारामध्ये मागितलेलं हे दोन हजार तेवीस मधले आता आम्ही पिटिशन फाईल केलेलं ना त्यावेळेला त्यावेळेस म्हणजे कधी केलं तर दोन हजार ला तुम्ही माध्यमासमोर आला सुपे करावर आरोप होता तुम्ही आरोप करताय का त्यात ते म्हणून नाही नाही त्यामध्ये आम्ही अक्च्युली त्यावेळेलाच आम्ही आठशे बारा आपली चोवीसमध्ये पिटिशन फाईल त्यावेळेला केलेलं आहे आम्ही आज बोलत नाहीत दोन हजार चोवीसला खंडपीठ नागपूर खंडपीठामध्ये ज्या वेळेला आमच्यावर अन्याय झाला लगेच आम्ही त्याच्यावरती न्याय आणि यांचं बाहेर कोणीही नव्हतो त्यावेळेला यांच्या विरोधात फिर्याद देण्यासाठी मग आम्ही म्हटलं की मान्य न्यायालयाला आपण न्याय मागू आणि खंडपीठामध्ये ते दाखव आणि त्याच्यामध्ये काय झालेलं आहे साहेब ज्या वेळेला सुपेकरांनी जेलमधले ऑथॉरिटी ते तुम्ही गायकवाडांना त्रास द्या असं म्हणून जे लोक ऐकत नाहीत सात लोक निलंबित केलेले संबंधित अमरावतीच्या जेल मधले असतील राठोड एक महिला आहे हा भोसले असतील असे सात लोक फुल्ल कारणा म्हणून त्यांनी निलंबित सुपेकर साहेबांनी ते निलंबित केले माझा प्रश्न ते जेलमध्ये जाऊन धमकावलं कशा पद्धतीने धमकावलं होतं काय म्हणाले त्यांना सकाळी साडेनऊ नऊ वाजता साधारणतः जेलमध्ये जाऊन एक विशेष कक्षामध्ये बोलवण्यात आलं त्यांना व्हीलचेअरवर त्यांना चालता येत नाही व्हीलचेअरवर घेऊन नानासाहेब नाना त्यांना व्हीलचेअरवर बोलवण्यात आलं आणि त्यांना त्या ते विशेष कक्षामध्ये साधारणतः नऊ पासून साडेबारापर्यंत याचं कारण काय एका कायद्याला तुम्ही कुठल्या कायद्याला कुठल्या काय कायद्या नंतर घेऊन तुम्ही त्याला विशेष कक्षामध्ये बोलून धमकावताय ते कुठल्या याच्यामध्ये बसत मी सांगितलं की हे जे तुझी दीड हजार कोटीची प्रॉपर्टी आहे हे गुन्हे कसे तुला आहे सगळं माहीत आहे आणि तुला जर इथून वाचून जायचं असेल तर तू आम्हाला साडेपाचशे कोटी रुपये दे आणि नाहीतर आम्ही तुला इथं जगू देणार नाही काय करणार आम्ही जिवे मारणार असा आशियांना आमच्या सांगितलेलं आम्ही तुम्हाला जेवे आणि संबंधित कर्मचाऱ्यांनाही ऐकल्यामुळं त्यांना सात जणांना निलंबित केलेलं आहे हा तिथे केलेलं आहे महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या ला सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका